नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषदेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया यावेळेस जी जी पुन्हा अवलंबण्यात आली, त्या माध्यमातून बऱ्याच नगर परिषदेमध्ये आपल्या आपल्या पद्धतीचे नगराध्यक्ष निवडून आले. पण वास्तविक नगर परिषद चालवण्यासाठी ज्या संख्याबळाची गरज लागते आणि ज्या संख्याबळाच्या जोरावर ही नगर परिषदेची पूर्ण निर्विवाद सत्ता चालवता येते, ते मात्र बऱ्याच नगर परिषदेतून ती समीकरणं हुकलेली आहेत. तशीच परिस्थिती बीड नगर परिषदेच्या संदर्भात निर्माण झाली. राष्ट्रवादी अजितदादा अजित पवार गट यांच्याकडे जरी नगराध्यक्ष पदाची विजयाची माळ यांच्या गळ्यात पडलेली असेल, तरीही नगरपालिका चालवण्यासाठी ज्या बहुमताची गरज किंवा ज्या संख्याबळाची गरज या नगर परिषदेच्या सभागृहात लागते, ती मात्र गोळाबेरीज अजित पवार गटाला करता आलेली नाही. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं नेहमी सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये क्षीरसागर मुक्त बीड ही घोषणा देऊन या निवडणुकीचं केंद्रबिंदू बनलेली संख्या मात्र यावेळेस क्षीरसागरांच्या पत्त्यावर पडलेली. yogesh kshirsagar असो की संदीप क्षीरसागर, या दोघांच्या माध्यमातून आज जर गणित राजकारणाची गणित जर जुळवली तर उपनगराध्यक्ष पदासाठी स्पष्ट पद्धतीचं बहुमत आज या दोघांच्या कडे तेवढी संख्या उपलब्ध आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणाचे वारे वाहू लागलेले आहेत, ज्या पद्धतीने युतीच्या फुटाफुटी होऊन आज ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, आज सत्तेच्या समीकरणामध्ये या दोन्ही गोष्टी आज विभक्त आहेत. म्हणजे पहिली परिस्थिती आलेली आहे, ज्याच्याशी तुमचं जुळल त्याच्याशी जुळून घ्या आणि आपल्या सत्ता समीकरणाची गणित जुळवा. जर या धर्तीवर जर आज yogesh kshirsagar आणि संदीप क्षीरसागर जर एकत्र आले तर 100% या नगर उपाध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती निवडणुकीची विजयाची माळ या क्षीरसागरांच्या गळ्यात पडण्याची शक्यता आहे. पण हा विषय येतो एकमेकाच्या मध्ये निर्माण झालेल्या वादावर.
आणि अस्तित्वाची लढाई जर आलेली असेल, अस्तित्वाचा प्रश्न जर विरोधकांकडून तयार होत असेल तर या विरोधकांच्या अस्तित्वाला धोका देण्यासाठी जर हे वाद संपुष्टात येऊन जर हे दोन्ही बंधू एकत्र येऊन या नगर परिषदेच्या उपाध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन या नगरपालिकेची सत्तेच्या चाव्या जर त्यांनी त्यांच्या हातात ठेवल्या तर बऱ्याच प्रकरणावर मिळालेली मात ही आज त्यांच्या पत्त्यावर पडण्याची शक्यता आहे. पण यासाठी हे दोन बंधू एकत्र येणं गरजेचं आहे. तसेच स्पष्ट संकेत सारिका क्षीरसागरांना विचारलेल्या प्रश्नात त्यांनी स्पष्ट संकेत दिले, जरी यांना क्षीरसागर मुक्त म्हणून घोषणा करायची असेल तरी आम्ही दोघंही या निवडणुकीच्या रणांगणात चांगल्या बहुमताच्या आकड्यात आजही आहोत. म्हणजे जरीही राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाने बीडच्या नगरपालिकेवर आपला झेंडा फडकवला जरी असेल पण सत्ता समीकरणाच्या चाव्या मात्र आजही त्यांच्या हातातून निसटलेल्या दिसतात. दुसरीकडे जर सगळ्याच उमेदवारांच्या ज्या पद्धतीनं भूमिका मांडण्यात आल्या त्याच्यात राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, MIM असेल, भारतीय काँग्रेस असेल, या सगळ्यांची जरी गोळाबेरीज केली तर आज अजूनही अजितदादा राष्ट्रवादी अजितदादा गटाकडं बहुमताचा आकडा पूर्ण करण्याची ताकद नाही. तर दुसरीकडे संदीप क्षीरसागरांकडे 12 नगरसेवक आणि योगेश क्षीरसागरांकडे 15 नगरसेवक असे मिळून 27चा आकडा निर्विवादपणे म्हणजे 52 नगरसेवकांची 53 नगरसेवकांची जी ही नगरपालिका आहे म्हणजे 52 नगरसेवक आणि एक अध्यक्ष असे 53 मताची ही जरी नगरपालिका असेल तर त्याच्या 27चं गणित हे त्यांच्या पत्त्यावर पडणारं गणित आहे. आता प्रश्न आहे की या सगळ्या समीकरणातून पुन्हा एक मूठ बांधायची आणि या दिलेल्या आजपर्यंत ज्या पद्धतीच्या भूमिका मांडून ज्या सत्तेच्या सारीपाटापासून क्षीरसागरांना लांब ठेवण्याची जी कवायत अनेक दिवसापासून चालू होती त्याला मूठमाती द्यायची. आता दोघांच्या सामंजस्याचा हा प्रश्न, कारण की सगळ्या गोष्टी या आता सामंजस्यावर, महायुतीतल्या सगळ्या समीकरणाची धुवा उडालेला आहे, महाविकास आघाडीच्या सगळ्या समीकरणाचा धुवा उडालेला आहे आणि आता राहिलाय तो फक्त स्थानिक स्तराच्या स्थानिक प्रश्नांचा विषय. जर या स्थानिक प्रश्नांना जर खऱ्या अर्थानं या दोघा बंधूंनी जर हाताळलं आणि या मिळालेल्या यशाला जर या पद्धतीनं पुनर्स्थापित केलं तर 100% नगरपालिका चालवण्याची पूर्ण सूत्र या दोन्ही बंधूंच्या हातात येतील. भलेही नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी अजितदादा गटाचा असला तरी, कारण की लोकशाहीमध्ये संख्याबळाला महत्व आहे.
संख्या जिसकी जितनी, जिसकी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी, ही जी स्लोगन निघते ना, ही स्लोगनच खऱ्या अर्थाने आता सार्थकी ठरणार. त्यामुळे सामाजिक परिस्थितीमध्ये जनतेने कशा पद्धतीने जरी भूमिका बजावलेली असेल, निवडणुकीचे गणित वेगवेगळ्या पद्धतीने जुळून जरी विजयाची माळ गळ्यात घालता आली असेल, तरी नगरसेवकांच्या गणिताच्या बेरजेमध्ये मात्र दोन्ही क्षीरसागर आज सक्षमपणे उभे आहेत. आणि फक्त या सगळ्या सक्षम गणिताच्या साठी गरज आहे ती सामंजस्याची, एकमेकातल्या पडलेल्या दरीला मिटवण्याची आणि एकमेकाच्या संदर्भातून पुन्हा या बीडच्या नगरपालिकेत आपल्या विचाराला, आपल्या विकासाचा अजेंडा राबवण्यासाठी. आणि कमीत कमी हे दोन्ही भाऊ जरी आपापसात कितीही जरी फाटलेलं असेल तरी ज्या पद्धतीनं पुणे महानगरपालिका वाचवण्यासाठी काका पुतणे एकत्र आलेत, मुंबई महानगरपालिकेसाठी दोन भाऊ एकत्र आलेत, त्या पद्धतीनं बीड शहराच्या विकासासाठी हे दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर या सत्तेच्या समीकरणामध्ये एक वेगळी दिशा मिळेल. आणि 100% ज्या काही सत्तेच्या चाव्या आहेत, ज्या काही सत्तेची गोळाबेरीज आहे, ती गोळाबेरीज पुन्हा क्षीरसागरांच्या हाती येईल, हीच शाश्वती आता सर्वकडून व्यक्त होत आहे. फक्त भूमिका आहे या दोघांमधूनच्या माध्यमातून काय निर्णय घेतला जातो आणि नगर उपाध्यक्ष पदासाठी कशा पद्धतीच्या समीकरणाला बांधून हे दोघंही नगरपालिकेच्या राजकारणात पुन्हा एकत्र येऊन कशा पद्धतीची खेळी खेळतात यावर सगळ्या जनतेचं लक्ष आहे. बघूया की या नगराध्यक्ष पदाच्या जरी विजय यांच्या हातातून निसटला असेल तरी नगर उपाध्यक्षाचा विजय मात्र या दोघांच्या सामंजस्यावर आजही केंद्रबिंदू आहे. आणि या पद्धतीनं पुन्हा क्षीरसागरांना सत्तेच्या सारीपाटामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करण्यासाठी या नगरसेवकांमधून निर्माण झालेलं बहुमत सार्थकी ठरणार हे निश्चित. याबद्दल आपल्या मनात काही वाटत असेल तर निश्चितपणे कॉमेंट्स मधून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.